Hi Shaurya.
हाय.
हं, चल, टूचा टेबल सांग.
टूचा टेबल.
ओके.
टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट, टू फाईव्हचा टेन, टू सिक्सचा ट्वेल्व, टू सेवनचा फोर्टीन, टू एटचा सिक्स्टीन, टू नाईनचा एटीन, टू टेनचा ट्वेंटी.
ट्वेल्व. ओके, फाईव्हचं सांग. गुड.
फाईव्ह. यस. फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह टूचा टेन, फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन, फाईव्ह फाईव्ह फोरचा ट्वेंटी.
ट्वेंटी, हां.
ट्वेंटी फाईव्ह फाईव्हचा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह सिक्सचा थर्टी, फाईव्ह सेवनचा थर्टी फाईव्ह, फाईव्ह एटचा फोर्टी फाईव्ह, फाईव्ह नाईनचा फोर्टी फाईव्ह, फाईव्ह टेनचा फिफ्टीन.
हं. ओके, टेनचा?
टेन वनचा टेन, टेन टूचा ट्वेंटी, टेन फाईव्हचा फिफ्टीन.
अरे, ट्वेन थ्री टेन थ्रीचा?
हां. टेन टेन थ्रीचा टेन थ्रीचा थर्टी, टेन फोरचा फोर्टी, टेन फाईव्हचा फिफ्टीन, टेन सिक्सचा सिक्स्टीन, टेन सेवनचा सेवन्टीन, टेन एटचा एटीन, टेन नाईनचा नाईन्टीन, टेन टेनचा हंड्रेड.
ओके, थ्रीचा येतोय का?
पाठ आता.
हं, चल सांग.
टेन थ्री वनचा थ्री, थ्री टूचा सिक्स, थ्री थ्रीचा नाईन, थ्री फोरचा थ्री फोरचा ट्वेल्व, थ्री फाईव्हचा फिफ्टीन, टेन सिक्सचा थ्री सिक्सचा एटीन, थ्री सेवनचा twenty one, ten ten
ट्वेल्व. थ्री सिक्सचा? three एटचा?
Three म्हण थ्री एटचा ट्वेंटी फोर, टेन थ्री नाईनचा ट्वेंटी सेवन, टेन
थ्री टेनचा?
थ्री टेनचा थर्टी.
सगळा चुकीचा आहे.
सगळं नाही आहे.
बरोबर आहे, पण तू बघून सांगितलं, मला कळलंय ना. हं. आणखी कोणता येतो तुला?
मला इलेवन.
इलेवनचा सांग, चल.
इलेवनचा.
हं, हं.
ठीक आहे. इलेवन वनचा इलेवन, इलेवन टूचा ट्वेंटी टू, इलेवन थ्रीचा थर्टी थ्री, इलेवन फोरचा फोर्टी फोर, इलेवन फाईव्हचा इलेवन फाईव्हचा फिफ्टी फाईव्ह, इलेवन सिक्सचा इलेवन सिक्सचा सिक्स्टी सिक्स, इलेवन सेवनचा सेवन्टी सेवन, इलेवन एटचा इलेवन एटचा एट्टी एट, इलेवन नाईनचा नाईन्टी नाईन, इलेवन टेनचा one hundred ten.
हं. One hundred ten आहे का?
हां, अजून येतो मला.
सिक्सचा येतोय ना?
हां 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 सिक्स
सांग. सिक्सचा.
सिक्स वनचा सिक्स, सिक्स टूचा
ट्वेल्व.
ट्वेल्व, सिक्स थ्रीचा एटी, सिक्स फोरचा ट्वेंटी फोर, सिक्स फाईव्हचा थर्टी सिक्स, सिक्स सिक्सचा थर्टी सिक्स, सिक्स सेवनचा forty two, six five six एटचा twenty eight forty eight, six नाईनचा fifty four, six टेनचा sixty.
फायचा six eight forty eight sixteen.
कमेंटमध्ये सांगा माझा कोणता टेबल गलत झाला आणि बेल आयकनला दाबा आणि लाईक और सबस्क्राईब दाबा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
परत भेटू अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये.
परत अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया आपण. बाय बाय.
आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा.
आजचा कसा ब्लॉग आवडला माझा कमेंटमध्ये सांगा.
बाय.
बाय.